काय बनवू खायला?
आज.
पिल्लू, काय खावं वाटतं? चिकन लेग पीस?
आज ना.
मग?
आज पोळी.
कसली पोळी? बेसनाची?
हा.
बेसनाची का?
बेसनाची.
अंड्याची पोळी खाऊ ना आपण.
नको.
काय यार, तुम्ही नेसते तुम्ही, मला नाही आवडत बेसनाची पोळी.
मला आवडत.
ते काय जेवते, त्यांना झोपा आल्यात आता.
नाही झोपणार ते ते आता.
तुम्हाला काय खायचं? त्यांचं जाऊ दे.
मी खाई ना अंड्याची पोळी. काय खाऊ? मला अंड्याची पोळी खाऊ वाटते.
अंड्याची पोळी.
हम्म.
बाबाला?
हां.
बाबाला?
बाबाला द्यायची अंड्याची पोळी.
यांना झोपा आल्यात. यांना म्हणलं आज तिकडच्या घरात झोपायचं तुम्ही दोन.
कशाला? ते गरम होते का?
गरम होतंय किती.
काय आज देते येड्यासारखं?
मला बाहेर.
दमले मी.
काय सण लावले काढून डोकं दुखते पे. बंद कर.
दिवसभर मी काम करते आणि तुमची मजा आहे.
आवाज.
आवाज कमी कर ना.
आइसलैंड के गुलाब गार्डनर के लिए बहुत मायने रखते हैं, पर ज्यादातर वो ठंडी जगहों
पिल्लू, आवाज कमी कर.
कुठे पेपर झाले का तुमच्या शाळेचे?
हम्म.
हं?
काय सांगा बरं, उद्या कशाचा पेपर आहे? काय काय सांगितलं?
कसले पेपर उद्या सांग ना.
उद्या पेपर नाही.
हां.
परवा दिवशी.
उद्या चित्रकलेचा आहे.
तू आज माहिती होती मम्मी आहे ना?
उद्या नाही.
असं आज द्यायला पाहिजे.
सोमवारी.
हां, कांदे लावायला गेली होती काय?
दमले मी, दिवसभर काम चालू आहे, तुम्हाला काय?
नाही, असं आज दिलं पुढचं माणूस फ्रेश राहते ना.
तुम्ही कट करा.
तुम्ही कट करा. असं कोणी आज देतं का?
तुम्हाला किती
हं?
तुम्हाला किती मोठं आहे?
हे आपण आज बाहेर जेवायला जाऊ. पप्पाला म्हणा आम्हाला जेवायला घेऊन जा. आज लय कंटाळा आलाय बनवायचं.
मला कंटाळा लई गरम होते मला नावाचं.
मग तुम्ही बाहेर झोपा, नाही तर घरावर झोपा.
हा, एखादं गाणं म्हण ना बेटा.
म्हण का?
हं?
तिथली उडी म्हण ना.
हा, ते शिवाजी माझं भाषेत म्हण नाही
नाही.
म्हण ना यार.
टिकली उडी उड ना सकी.
हं.
उडी तो गिर गई.
हां, अजून जरा मोठे म्हण ना.
टिकली उडी उड ना सकी.
हं.
उडी तो गिर गई.
हां.
गिर गई नहीं.
मछली जल की.
मछली जल की रानी है, उसका जीवन पानी है.
हं.
हात.
हाथ लगाओ तो जल जाती, बाहर निकालो तो मर जाती है.
हा, असं भारी म्हणते. तुला नाही शिवाय? हं?
नाही.
काय खाते तू?
पापड.
हे पापडी खाते काय?
शिकाचे पापड येते.
हे पापड खाते तू?
असं तुम्ही आता नाही का अजून काय ते म्हणा ना.
नाही.
हं? मग गुड नाईट म्हणा आता. Good night.
Good night.
Bye bye.
Bye bye, tata.
उद्या भेटू म्हणा.
स्वीट ड्रीम म्हण ना.
उद्याच्या व्हिडिओला भेटू म्हणा, म्हण ना.
नवीन एका व्हिडिओला.
पुढच्या उद्याच्या एका व्हिडिओमध्ये भेटू म्हणा. नको पण आज नसतं माझं. मग आपण अजून उद्या एक शूटिंग घ्यायची ना. हर्षलचं काय मूड नाही आज.
त्याला झोप आली.
झोप आली त्याला.
हर्षू पण कंटाळली आज. थकले का?